सपोर्ट कोणीच करणार नाही. अं, नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, खूप अं, मजा मस्ती चालली आमची.
मज्जा मस्ती चालली आहे आणि संध्याकाळची
इकडे इकडे कृष्णा कॉलेजला जाऊन आलाय आणि इकडं आमचा बाळा आहे
वाटत गेलोय नाही
आणि इकडे Rajkumar Dhule
new candidate.
New candidate. त्यांना
डबल घे ना बोले मावाला बोले तिकडे घे ना माझ्या डबल.
अरे ओळख नाही लेक. अरे मग कधी दाखवला होता का आपण?
डबल
महाराज महाराज का आले? हो महाराज.
काय रे तू दि- हे बघा, बघू शकता तुम्ही, हे आबरून गबरूचं
प्रॉडक्ट वापरल्यामुळे
हे बघू शकते तुम्ही, हे आबरून गबरूचं त्यांनी ते प्रोडक्ट मागवलंय
ते आता चा आता थोडे आणि थोडं चांगलं बनवायचं आहे त्याच्यामुळं
आणि इकडे तेल मागवलंय पण ते अजून येत नाही कारण
येत नाही. आता ओरिजिनल येऊ राहिलंय, ऑनलाईन मागवलंय, येऊ राहिलंय.
येत नाही ना, येत नाही,
थांबत
येऊ राहिले. पार्सलचीच वाट बघू राहिलो मी,
<laughs> हे सकाळपासून उभं आहेत.
सकाळपासून उभा आहे आणि गाडी काय आहे ना पार्सल वाल्यानी.
गाडीची आहे ना पार्सल वाली, काय करायचं आता?
आम्हाला वाटलंय गाडीत मोठा बॉक्स आला असेल, त्या टायरा बांधून आणले. आलाय पार्सल बघा,
बघा बघा बघा
हे गाडीमध्ये आलंय बघा.
बघा,
हे गाडीमध्ये पार्सल आलाय.
खोलायला टाइम लागेल.
पण कॉल कॉलायलाच माणूस नाही ना भेटू राहिला आम्हाला.
टेंगे टेंगे उतरा होईल ना
उतरावाच माणूस भेटत नाही राहिला. असेल तर सांगा लवकर कमेंट मध्ये.
कमेंट मध्ये. इकडे कर, आम्हाला आले आता म्हण सगळे.
हं.
ये बा आम्हाला
आम्हाला आले आला आता ते गाडी होईल खाली.
लवकर तर आमचं पार्सल तुम्हाला दाखवू आम्ही. खूप अं, तर हा सकाळी आता किती वाजले? नऊ वाजले,
नऊ वाजलेले.
अकरा वाजले का? जाऊ किती वाजले?
दहा सत्तेचाळीस
जाऊ ना तो फोन म्हणजे
एवढं दिस बाई शिवाय दिसत.
हा इकडे राम.
इकडं बाई शिवाय देऊ राहिले बोलायला.
बोलायला
अरे बा बाई सकाळचा म्हणतो मोकारवाणी फिरू राहिला.
मित्रांनो, मोकार फिरून फिरून खूप बरं वाटतंय.
आली बाई आली, डबल डबल फिरो बाई आली बाई बाई लय भांड राहिलं बोलायला.
काय हो? तर गाईस चला आता जाऊ, भेटू थोड्याच वेळात लवकर. तोपर्यंत
ए चला आलं मी पण जत्राचा आनंद लुटायचा आता.
आता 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 जत्रा मध्ये जाऊ आम्ही.
रस्त्याचा गाडा चालू झाला.
चला येत येत थांबा बरं का. तर नमस्कार मित्रांनो, आता यात्रामध्ये आलोय आम्ही आणि आम्हाला राजू भाई भेटली इकडं. राजू भाई, कशी झाली तुमची यात्रा?
व्यवस्थित झालेली आहे.
व्यवस्थित झाली का? उद्या काय करते चला आम्हाला
थांब ना, येऊ जाऊ ना, थांब ना दोन मिनिट.
फोन पे कर दे फोन.
ये जा ना पत्ता
इकडे बॅगा घ्यायला आलाय कुणाल भाऊ, पिंपळगाववरून आलाय इकडे परस घ्यायला.
परस घ्यायला.
जिला परास घ्यायचं ते परास बोलत नाही ना.
इकडे कृष्णा कोंबड्या पाहतोय, पण इकडे कुठं कोंबड्या राहणार त्याला. इकडे शेणचा वास येत आहे.
नका ना आमचे गाणे.
इकडे कोंबड्या शेंट लावून आले, त्याचा वास घेतोय.
चाले.
इकडे याचं काय नाव?
शुभम शुभम शिंदे.
हम्म? शुभम शिंदे. खास पिंपळगाववरून बोलावले आम्ही इकडे परस बघायला.
गाणं रे आंब्यावर नाही.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।